नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
आमदार हिरामण खोसकर यांचे पाडळी फाटा येथे गावकऱ्यांनी केले जंगी स्वागत. लोकप्रिय, दमदार, कर्तव्यदक्ष आमदार हिरामण भिका खोसकर दुसऱ्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल आनंद व्यक्त करून स्वागत करताना उपस्थित संदीपभाऊ गुळवे, गोरखभाऊ बोडके, पाडळी गावचे ज्येष्ठ नागरिक रामकिसन धोंगडे, माजी सरपंच पोपटराव धांडे, गणपत धांडे, लोकनियुक्त सरपंच खंडेराव धांडे, माजी सरपंच जयराम धांडे, उपसरपंच बाळासाहेब आमले, रतन धांडे, भगवान गजीराम धांडे, शाखा प्रमुख उत्तम फोकणे, बाळासाहेब धांडे, महेश धांडे, शरद धांडे, दीपक धांडे, लखन धांडे, सोमनाथ चारसकर, भास्कर धांडे, सुनील धांडे, जनक जाधव, सोहम धांडे, ज्ञानेश्वर बोराडे, शुभम धांडे, संदीप धांडे, वैभव धांडे, ओम कोकणे, गोकुळराव अनेक मान्यवरांनी स्वागत केलं. संपादक आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.